त्यावेळेला हिंदू धर्मातील मुलींना देखील त्रास द्यायचा ज्या ज्या वेळेला प्रयत्न झाला त्या त्या वेळेला त्या मुलांना, आरोपींना मागं जर बघितलं तर इम्रान कलाम सारख्यांना मी त्यावेळेला आणून त्यांना रोडवर आणून त्यांना तोंडाला खडा बसून गाडावरनं झेंडे देखील काढली. त्यावेळेला त्यांना 10 वर्ष शिक्षा लागली. त्यावेळेला हिंदू धर्मातील मुलींना जो त्रास झाला ते होऊ नये म्हणूनच त्यावेळेला ते आपण त्या गोष्टी केल्या. आणि त्याच्यानंतर जर का बघितला तर ज्या वेळेला रामरथ यात्रेचा जो पूर्ण देशामध्ये सगळीकडे जल्लोष मोठ्या प्रमाणात झाला, त्यावेळेला नरेंद्र मोदी, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्यावेळेला सांगितलं की सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा करा. त्या काळामध्ये आम्ही जे राम मंदिराची दुसरी प्रतिकृती शहरामध्ये आपण साकारली आणि स्वतः आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून जी उभी केली, त्यावेळेला देखील मोठ्या प्रमाणात आम्ही ते केलं.
प्रतिकृती.
पण त्यावेळेला देखील राम मंदिराची उभारणी झाली, लाखो लोक त्यावेळेला येऊन मंदिरामध्ये दर्शन घेतले. आणि त्याच्यानंतर जर म्हटलं तर जसं लोकांचं अट्रॅक्शन म्हणा हे त्यावेळेला परत माझ्याकडे जास्त वाढू लागलं. म्हणून त्यावेळेला माझ्यावर मंदिर पाहण्यासाठी वगैरे म्हणा जे वेळेला ते लोक वगैरे आलेले त्यांच्या गाडीच्या काचा फोडून फोर व्हीलरच्या 2000 रुपयाची मी लूटमार केलोय अशा पद्धतीचा गोपनीय रिपोर्ट येऊन मला एक वर्ष जिल्हाबंदी केलं त्या परेडमध्ये. एक वर्ष मी जिल्ह्याच्या बाहेर त्यावेळेला आम्ही एक 6-7 जण मुलं आम्ही त्यावेळेला बाहेर आलो. कोणतंही काम करत असताना पहिला हिंदू धर्माचा पहिला विचार आम्ही करतोय आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे हिंदू धर्म काय आहे ते सुरुवात काय आम्हाला कोण सांगायची गरज नाही.